हा फोटो आहे बीडमध्ये लग्नाळू मुलांना गंडा घालणाऱ्या टोळीचा. या टोळीनं बीडमध्ये अनेक तरुणांना लाखो रुपयांचा गंडा घातलाय. आधी लग्न लावायचं, मग नव्या नवरीनं दागिने घेऊन गायब व्हायचं, असा फसवणुकीचा पॅटर्न बीडमध्ये पाहायला मिळतोय. तरुणांची फसवणूक करणाऱ्या लुटेरी दुल्हनसोबत या रॅकेटमध्ये इतरही काही जण सहभागी असल्याचं उघड झालंय. बीडचे एस पी नवनीत कावत यांनी याबाबत काय माहिती दिली आहे, या रॅकेटचा पर्दाफाश कसा झाला, हे सगळं पाहूया सविस्तर या व्हिडिओतून. बीडमध्ये डिसेंबरमध्ये नवनीत कावत हे पोलीस अधीक्षक म्हणून रुजू झाले. तेव्हापासून बीडच्या गुन्हेगारी जगतावर वचक बसवण्यासाठी एस पींचे प्रयत्न सुरू आहेत. त्यातच एका मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश आलंय. या रॅकेटचं लक्ष हे बीड जिल्ह्यातली लग्नाळू मुलं होती. या मुलांचं लग्न लावून नंतर त्यांची फसवणूक करणारी ही टोळी सक्रिय असल्याचं समोर आलंय. या प्रकरणात दोन गुन्हे दाखल झालेत. फसवणूक करणाऱ्या सात जणांच्या टोळक्याला पोलिसांनी अटक केली आहे. आष्टी तालुक्यातील अंभोरा पोलीस ठाणे आणि वडवणी पोलीस ठाण्यात हे गुन्हे दाखल झालेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यातील कारखेल बुद्रुक इथं एका मुलाचा विवाह जुळत नव्हता. त्यामुळे काही जणांनी त्याच्या लग्नासाठी मध्यस्थी केली. यासाठी मुलाच्या कुटुंबानं मध्यस्थी व्यक्तींना जवळपास पावणे सहा लाख रुपये देऊ केले. मात्र पैसे देऊन देखील नवविवाहित पत्नी सोबत राहत नव्हती. ही बाब लक्षात येताच फसवणुकीचा प्रकार समोर आला. नवविवाहित वराच्या कुटुंबानं याबाबत तक्रार दाखल केली. त्यांच्या फिर्यादीवरून अंभोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर आठवडाभरात असाच काहीसा दुसरा प्रकार वडवणी पोलीस ठाणे हद्दीत ऊसतोड कामगारांसोबत झाल्याचंही समोर आलंय. लग्नासाठी ऊसतोड कामगार मुलानं तीन लाख रुपये दिले होते, पण लग्न झाल्यावर अवघ्या दोनच दिवसात नवविवाहितेनं धूम ठोकली. या प्रकरणात पोलिसांनी चार जणांना अटक केली आहे. बीडमध्ये लग्नाळू मुलांना गंडा घालणाऱ्या रॅकेटचं काम कसं चालतं याबाबत एस पी नवनीत कावत यांनी माहिती दिली आहे. बीडमध्ये फसवणूक झालेल्या मुलांच्या पालकांनी एस पी कावत यांची भेट घेतली. त्या भेटीबाबत सांगताना कावत यांनी सांगितलं, बीडच्या आष्टीमधील फसवणूक झालेल्या मुलाचे पालक माझ्याकडे आले होते. तसंच वडवणीच्या तरुणाचे पालकांनी देखील तक्रार केली होती. त्यानुसार पोलिसांनी टोळीला पकडण्यासाठी ट्रॅप लावला. ही टोळी लग्नाचा आमिष दाखवते आणि फसवणूक करते. या मुलांची लग्न होत नाहीत, त्यामुळे ते त्यांना मुली देण्याचा प्रयत्न करतात, लग्न देखील करून देतात. लग्न केल्यानंतर पुढच्या सात आठ दिवसांनंतर या मुली घरातलं सोनं आणि पैसे घेऊन पळून जातात. याबाबत तुम्ही त्यांना सांगितलं किंवा बोललात तर ते दुसरं लग्न लावून देण्याबद्दल बोलतात, पुन्हा लग्न वगैरे लावून देऊ असं सांगतात. त्यानंतर देखील हा फसवणुकीचा प्रकार सुरूच राहतो. आष्टीमधील तक्रार आमच्याकडे आली होती, त्यामध्ये आम्ही ट्रॅप लावून त्या टोळीला पकडून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. वडवणीचा देखील विषय असाच होता, असं कावत यांनी सांगितलं.
ह्याच्यामध्ये हे दोन्ही एक आष्टीचे कंप्लेनंट माझ्याकडे आले होते आणि वडवणीचे जो आमचे इन्चार्ज आहे त्यांनी ते ट्रॅप लावला होता. बेसिकली ते अ, मुलांची फसवणूक करतात, त्यांना लग्नाचा आमिष दाखवून त्यांचं लग्न लागत नाही, त्यामुळे ते बेसिकली वधू अ, अ, त्यांना ते देण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी शादीसुद्धा ते लावतात आणि शादी केल्यानंतर ते पुढचे सात आठ दिवसमध्ये तिथून गहने वगैरे आणि पैसे घेऊन ते तिथून पळून जातात. परत तुम्ही त्यांना ते काय शिकायत केली, ते परत ते वेगळा सांगतात की ठीक आहे, आम्ही दुसरा लग्न तुम्हाला लावून देऊ. त्याच्यानंतर परत हे जो फसवणूकचा प्रकार हे चालूच राहतात. आष्टीच्या बाबतीत कंप्लेनंट आमच्याकडे आले होते, आम्ही ते ट्रॅप लावला होता आणि तो जो टोळी आहे त्याला आम्ही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करून त्यांना अटक केलेला आहे. त्याचबरोबर वडवणीचा सुद्धा तेच विषय होता.
दरम्यान फसवणुकीच्या या घटनांमध्ये या टोळीकडून लाखो रुपयांना गंडा घातल्याचं समोर येत आहे. अशा प्रकारे फसवणूक झालेली आणखी काही प्रकरणं उघड होण्याची शक्यता आहे. पण लग्न करताना पूर्ण माहिती काढणं गरजेचं आहे, असं सांगत नागरिकांनी खात्री करूनच लग्न जुळवावं असं आवाहन बीड पोलिसांनी केलंय. पोलिसांकडून नागरिकांना जे आवाहन करण्यात आलंय त्यानुसार लग्न करताना घाई करू नका, योग्य माहिती घेऊनच पाऊल उचला, अशा टोळ्यांना किंवा गोष्टींना बळी पडू नका, सावध राहा. तुम्हाला त्याबद्दल काही माहिती किंवा शंका वाटली, समस्या असेल तर तुम्ही पोलिसांकडून येऊन मदत मागू शकता, असंही नवनीत कावत यांनी म्हटलंय.
पोलिसांकडून अ, एक आव्हान लोकांना हेच आहे की लग्न हे तुमच्या आयुष्यात एकच वेळे असते, तो त्यामुळे तुम्ही पूर्ण सूजबूज करून, पूर्ण खात्री करूनच तुम्ही त्याच्यामध्ये इन्वॉल्व राहायला पाहिजे. अशी जी टोळी आहे, असा जो फोर्जरी करणारे, चिटिंग करणारे टोळी आहे, त्यांच्याशी सावध राहा आणि तुम्हाला काय संशय वाटला तर तुम्ही आमच्याकडे बीड पोलीसकडे येऊन तुम्ही मदत मागू शकता.
एकंदरीत बीडमध्ये लुटेरी दुल्हनचा पॅटर्न समोर आलाय. लग्नाळू मुलांच्या भावनिकतेचा गैरवापर करून ही टोळी फसवणूक करत होती, पण पोलिसांनी योग्य कारवाई करत या टोळीचा पर्दाफाश केलाय. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.